एवढी जुनी 1 रुपयाची नोट कोणी कोणी पाहिली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आणखीन कोणते तुमच्याकडे युनिक नोट आणि कॉईन्स जमा केलेले आहेत ते पण सांगा. ही नोट माझ्या सासऱ्यांनी खूप दिवसांपासून जपून ठेवली आहे आणि जशी ही 1 रुपयाची नोट आहे ना तशी 2 रुपयांची नोटसुद्धा त्यांच्याकडे आहे, ती पण मी दाखवते. आणि 1 रुपयाची नोट ना ही ओरिजिनल आहे. बऱ्याच जणांना वाटेल की खोटी आहे, परंतु इथं गव्हर्नरची साईन पण तुम्हाला दिसेल. आणि ना तेव्हा त्याच्यावरती वेगवेगळे चित्र पण असायचे, त्या कालामध्ये जे काही घडत असेल त्याविषयी असतील. बघा इथे पण ही एकचीच नोट आहे 1 रुपयांची, परंतु त्याच्यावरती वेगळं प्रिंट आहे, ती थोडी खराब देखील झाली आहे. आणि ही आहे 2 रुपयांची नोट आणि ही पण नोट ना एकदम ओरिजिनल नोट आहे. याच्यामध्ये I think हे सॅटेलाईटचं काहीतरी चित्र त्याच्यावरती आहेत. कोणाकोणाकडे अशा नोटा संचय केलेल्या अजूनही आहेत मला नक्की सांगा. आणि आणखीन कोणते युनिक कॉईन्स गोळा करण्याचं आवड कोणाला असेल तर ते देखील मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही 5 रुपयाची नोट पण त्याच काळातली आहे आणि I think मला वाटते हे जय जवान जय किसान हे दर्शवण्यासाठी छोटंसं शेतकऱ्याचं दिलेलं आहे. बरेच छान नोटा कलेक्शन त्यांच्याकडे आहे.